येरवडा सेंट्रल जेलमध्ये शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांच्या सुधारणेसाठी तसेच त्यांच्या उपजीविकेसाठी गोदरेज कंपनी आणि आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या मदतीने एअर कंडिशनर आणि रेफ्रिजरेटरचे सर्व्हिस सेंटर सुरू करण्यात येणार आहे. प्राथमिकदृष्ट्या लागणाऱ्या साधन सुविधा उपलब्ध करण्यात आल्या असून लवकरच या उपक्रमाचे औपचारिक उद्घाटन होणार आहे. जेलमध्ये शिक्षा भोगत असलेल्या तीस कैद्यांच्या बॅचला प्रशिक्षण देण्यात येत असून त्याची प्राथमिक तयारीही पूर्ण करण्यात आली आहे. गोदरेज कंपनीकडून संबंधित कैद्यांना सर्टिफाईड केल्यानंतर त्यांच्याकडून कामे करून घेण्यात येणार आहेत. जेलमधून सुटल्यानंतर कैद्यांच्या उपजीविकेसाठी कौशल्य असावे यासाठी जेल विभागाच्या प्रमुख तथा पोलीस महासंचालक मीरा बोरवणकर यांनी हा उपक्रम सुरू केला आहे. अप्पर महानिरीक्षक राजेंद्र धामणे आणि अधीक्षक योगेश देसाई यांच्या नियोजनाखाली या उपक्रमाची देखरेख सुरू आहे. राज्यात प्रथमच अशा प्रकारचा व्यावसायिक उपक्रम सुरू करण्यात येत आहे. कैद्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी, त्यांची शिक्षा, जेलमधून सुटण्याचा कालावधी याचा विचार करून या उपक्रमासाठी कैद्यांची निवड करण्यात आली आहे. सुरुवातीला तीस कैद्यांच्या बॅचला प्रशिक्षण देण्यात येत आहे. हे कैदी जेलमधून सुटल्यानंतर वैयक्तिकरित्या त्यांना या प्रशिक्षणाचा फायदा होईल. तसेच या कैद्यांच्या गुणवत्तेनुसार एसी आणि रेफ्रिजरेटर कंपन्यांमध्येही त्यांना नोकरी मिळण्याच्या संधी असतील, अशी माहिती उच्चपदस्थ सूत्रांनी दिली.